कवठेमहांकाळ जि.सांगली येथील प्राध्यापक आबासाहेब शिंदे यांचा खेड तालुक्याच्या वतीने सन्मान. डॉक्टर आबासाहेब शिंदे यांनी शिवाजी विद्यापीठात लावणी या विषयावर संशोधन करून शाहिरांच्या अप्रकाशित लावणी रचनांना प्रकाशात आणून लोकसाहित्यात मोठे योगदान दिले आहे, असे मत अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजेभोसले यांनी केले. पुणे जिल्ह्यातील खेड राजगुरुनगर येथे खेड तालुका लोककला व सांस्कृतिक विकास मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या लोककला महोत्सवाच्या सत्कार सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी पद्मश्री गिरीश प्रभुणे, दिलीप मोहिते, लोककला महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष बाबाजी कोरडे, डॉक्टर संपतराव पार्लेकर, तुकाराम गाडे, लक्ष्मण खंडागळे, बेल्हे येथील लावणी तमाशा महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष वसंतराव जगताप, उपाध्यक्ष सदाशिव बोरचटे, संजय विश्वासराव, महादूशेठ पिंगट, अनिल गुंजाड पाटील, सावकारशेठ पिंगट, राकेश डोळस आदी प्रमुख उपस्थित होते. डॉक्टर शिंदे यांनी शाहिरांच्या अप्रकाशित लावणी रचनेला न्याय मिळवून दिल्याबद्दल डॉक्टर शिंदे यांचा खेड तालुका लोककला व सांस्कृतिक विकास प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक अध्यक्षांनी त्यांचा सन्मान केला. त्यांच्या या सन्मानाचे संपूर्ण सांगली जिल्ह्यातून कौतुक होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.